हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपलं कोठारी मायलेक या चॅनलवरती. तर फायनली आज आहे लग्नाचा दिवस आणि बघा आम्ही सर्व जण रेडी झालो आहोत. तर आम्हाला हे पहिले सांगा की आम्ही कसे दिसत आहोत, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही कसे तयार झालो आहोत. तर चला आता बघूया आपण लग्नामधली मजा.
काय करतेय?
मी जेवते आता.
चला दाखवा, मेनू दाखवा काय काय आहे. चला आपण आता मेनू बघूया जेवायचे काय काय.
जेवणाच्या मेनूचा व्हिडिओ घेत असताना इकडे मला भेटले आई आणि मावशी. तर इकडे आहे चायनीज सूप, राय चायनीज राईस आणि चायनीज नूडल्स. तर ह्या घेत असतानाच मला भेटल्या, त्याच्यामुळे ही बघा ही आहे सुंदर अशी माझी मावशी आणि तिच्याच मागे आहेत हे सुन हँडसम अशी मावशांची. आणि ही बघा ही आहे आई. तर कशी दिसते ते कमेंट करून सांगा. ही आहे अपू आणि नित्या. नित्या होती झोपलेली, ती आता उठलेली आहे. आणि आवाज बंद करण्याचं कारण की मागे बँजो चालू आहे, त्याचा आवाज खूपच मोठा होता, म्हणून मी आपल्या व्हिडिओचा मेन आवाज बंद केलेला आहे.
मामी इकडे बघ. मी तुम्हाला दाखवते माझे मामा, कारण की दोन दिवस खूप मामा माझे बिझी होते. मामा मामा हे आहेत माझे मामा. हा आहे निराज, ह्याचंच लग्न आहे. ही आहे माझी मामी आणि ही माझी होणाऱ्या भावाची. हे माझ्या मामाचा दुसरा मुलगा. हा दोन दिवस खूप बिझी होता म्हणून दिसला नाही, आता सापडलाय मला म्हणून मी तुम्हाला दाखवते.
एक गोड आणि छान जी हसून मला म्हणाली, एक गोड आणि छान जी हसून मला म्हणाली, मी आजपासून फक्त तुझी आणि तुझी म्हणजे निरांची प्रणाली.
अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, निरांप्रमाणे घास भरवते वरण भात तुपाचा.
पण वरण भात आवडतो.
मला दोन निरांचं लग्न झालं, आता मला पोरं तीन.
पदरावर मोराची नक्षी, पैठणीच्या पदरावर मोराची नक्षी, तुम रंजनचं नाव घेते तुम्ही सर्व साक्षी.
आता होतंय सगळ्यांचं जेवण आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. कपडे वगैरे चेंज करतोय आणि मग त्याच्यानंतर आम्ही मग मामाकडे जातोय. जेव्हा वरात येईल तेव्हा मग आपण तेव्हा तिकडे नाचणार आहोत. तर चला मग सगळं आपण कपडे वगैरे चेंज करूया आणि मग येऊया.
ताजमहल बनवणारे होते खुशाल, निरांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
अरे वा.
सगळ्यांच्या समोर प्रणालीचे नाव घेतो थेट, आता आम्हाला आत येऊ द्या, खोला हा गेट.
पण नंतर जेव्हा परत येणार तेव्हा परत
नाही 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 नाही. आजपासून आता एकदा तू एंट्री केली का तू दहा वेळा आली गेली तरी आम्ही नाही सांगणार.
नंतर फ्री मध्ये काय?
हा.
वाजत गाजत आली आमची वरात, निरां निरांतरावांचं नाव घेते राऊतांच्या दारात.
वा वा वा. छान. चला राऊत बोला.
मला पण.
तू आपलं भाजी बिजी काय
केलंच वाटते.
तयार कर परत. एवढ्या वेळ नाही का विचार करून ठेवायचा?
आनंदाचा क्षण आहे, आणा साखरेचा खडा. मी आणि बायको सकाळपासून थकलेले आहेत, घरात आत घेऊन द्या खायला वडा.
हा, असं झाला पाहिजे. आणि आता पाऊल तीन पुढे टाक. चल.
इथून आता घरी गेल्यानंतर घरी आहे सत्यनारायणची पूजा. चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओचा एंड करूया. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, thank you for watching.